रुसू नको माझ्या देवा तूच माझी माय.
भाऊ, एवढ्या भव्य दिव्य यात्रा उद्या गोपाळकाला आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी या कार्यक्रमाला मदत करा, अन्नदानाला मदत करा न मागता. अरे चालला काय? ओय ओय बाबू, चालले का तुम्ही? बिस्किट देऊ काय? धरीन तुझे पाय
गौरी हरा दीनानाथा धरीन तुझे पाय.
बसला बसला.
रुसू नको माझ्या देवा तूच माझी माय. रुसू नको माझ्या देवा तूच माझी माय.
माणसाईनं घरी जा, बायकोले फोन लावा, पाठवा, बाईले ऐकू द्या. तुम्ही लेकराईजवळ झोपा आणि हिशोबानं पैदा करा. मुलगा नाही बसता पैदा करत 5 5 7 7. हे बाई एकच पीस आहे पण जोरदार. चालला मम्मीकडे.
दयावंत तुझला म्हणती थोर थोर संत,
दयावंत तुझला म्हणती
थोर थोर संत. एक रूप आपण दोघे दुधानी साय. एक रूप आपण दोघे दुधानी साय.
ओम नमो शिवाय.
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. गौरी हरा दीनानाथा धरण तुझे पाय. गौरी हरा दीनानाथा धरण तुझे पाय. रुसू नको माझ्या देवा तूच माझी माय. रुसू नको माझ्या देवा तूच माझी माय. गौरी हरा दीनानाथा धरण तुझे पाय. गौरी हरा दीनानाथा
तुझे पाय.
तुला शोधून या देवा कैक लोक थकले.
तुला शोधून या देवा
कैक लोक थकले. तुला शोधून या देवा कैक लोक भुलले.
तुला शोधून या देवा कैक लोक थकले,
तुला शोधून या देवा कैक लोक भुलले.
ओम नमो शिवाय,
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. गौरी हरा दीनानाथा चरण तुझे पाय, गौरी हरा दीनानाथा चरण तुझे पाय.
रुसू नको माझ्या देवा,
तूच माझी माय, रुसू नको माझ्या देवा, तूच माझी माय. गौरी हरा दीनानाथा चरण तुझे पाय, गौरी हरा दीनानाथा चरण तुझे पाय. रुसू नको माझ्या देवा, तूच माझी माय, रुसू नको माझ्या देवा, तूच माझी माय. गौरी हरा दीनानाथा चरण तुझे पाय, गौरी हरा दीनानाथा चरण तुझे पाय, चरण तुझे पाय.
बोलो रामचंद्र भगवान की
जय,
पवन सुत हनुमान की
जय,
छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रमाता जिजाऊ अहिल्यादेवी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, माता रमाई भीमाईचा हा, आणि ग्रामस्थ इंदोरावासियांचा
जय, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
लेंडी टोल्यावाल्याचा मी सर्व माझ्या भावांना, बहिणींना आणि एवढ्या इंटरेस्ट मध्ये मुलं बाळ मस्त मजेच आहे, यायली फार आवडी आहे.
विजय असो.
मी माझ्या लहान लहान बालगोपालांनाही धन्यवाद देतो. कीर्तन ठेवण्याचा उद्देश काय आहे? खोब्रागडे परिवार महादेवाच्या पार्वती मातेच्या त्यांचं माता पार्वतीचं मंदिर बांधलं खोब्रागडे परिवारानं. आपण गावकरी मंडळीनं, थांब बेटा, गावकरी मंडळीनं महादेवाचं मंदिर बांधलं. तुमच्या गावात परमात्मा एकची मंडळी आहे. एवढंच नाही तर वारकरी आहेत, गुरुदेव सेवा मंडळ आहेत, जगनाडे बाबा, राजा भोज, बाबासाहेब आंबेडकर, शिवराया, आपण सर्व मिळून मिसळून इंदोऱ्याचा इतिहास आहे. इंदोरा खुर्द आपलं गाव मिळून मिसळून आहे, या गावात पार्टिशन नाही. सर्व गाव जिव्हाळ्यानं एकत्रित येतात आणि ते गाव एकत्रित राहावं त्याकरता ग्रामगीतेवर माझं कीर्तन आहे. मी काही राजकारणी महाराज नाही. आम्हाला आम्ही जुळवाय करता येतो, लक्षात घ्या बायो. तुम्हा महिलांचा धर्म काय आहे? दोन भावाला एकत्रित ठेवा, मधात फेविकॉल माराव आणि दोनही भाऊ चिकटेल राहिले पाहिजे. तुम्ही बायाईनं रात्री मंत्र नवऱ्याले दिला की एकाच दिवसात घराचे दोन तुकडे. जागा कमी असली तर नवऱ्याले तिरोळ्याले नेता, मुलांच्या शिक्षणाकरता आपण दोघं राहू. म्हणजे दोघं राहिले म्हणजे सासू सासरे इंदोऱ्यात लेंडी ठेवल्यात आणि हे दोघच जण तिरोड्यात मुलाईच्या शिक्षणाले. इकडे हे सासू सासरे भंगार माल आहेत. पण तुमच्या गावातल्या महिलाही चांगल्या आहेत, कीर्तन ऐकायला आल्या ना, नाही तर कीर्तन फिरतन कोणी नाही ऐकत. एखाद्या दोन चार पोरीले नाचवलं ना तर मग अवघेच येतात. म्हणजे आजकाल मनस्थिती बिघडली, म्हणून या मनाला स्थिर करण्याकरता महादेवाची यात्रा आहे भाऊ. शिवजयंती आहे, भीम जयंती आहे, शहीद बिरसा ठेवून दे पुस्तक.
वाचू नका
शहीद, त्याच्यात गाणे मोठे सुंदर आहेत. तुला सांगू का एखादं गाणं? तुम्हाला कळलं पाहिजे हे. <clears throat> ऐका आता. शिक्षण सोडून संसारी करती मग्न. 9 नंबरचं पान आहे. दूल्हे का चेहरा
सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
दुल्हन का
म्हणा दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
म्हणा, वा, चांगला का याचा आवाज चांगला आहे. नंतर वाच, आता नको वाचू. म्हणा दूल्हे का चेहरा. तू नको म्हणू ना, उठ मग त्याला म्हणू दे ना. त्याला पार्टीशन पाडणार आहे का बे तू गावात? अरे गावाचे तुकडे करून सत्यानाश करू नको. त्याला म्हणता येते म्हणू दे ना. हा किती गोड म्हणून राहिला. या मॅडम.
आता पा कसं लिहिलं आजोबानं गाणं. अरे शिक्षण सोडून संसारी करती मग्न, कमी वयात पोरीच करती लग्न. आलं लक्षात?
शिक्षण सोडून संसारी करते मग्न, कमी वयात पोरीचं करते लग्न.
तुम्हा महिलांनाही हे गाणं म्हणता येते. दूल्हे का चेहरा
सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
दुल्हन का अरे शिक्षण सोडून संसारी करती
करती मग्न, कमी वयात पोरीचं करते लग्न.
म्हणून बाबू हे गाणं आहे समाज सुधारण्याचं. आपल्या मुलीचं लग्न कमी वयात करू
नका.
जरी मुलगा नोकरीवर आहे तर तिचा मुर्दा पाहता काय की नातू पंतू पाहता, मुलं पाहता की तिले मारून टाकता. म्हणून कमी वयात लग्न करू हे ग्रामगीता सांगते.
शिक्षण सोडून संसारी करते मग्न, कमी वयात पोरीचं करते लग्न.
अरे पहिल्या वर्षी मुलगी झाली, कमी वयात लग्न झालं. तुम्हाला लेकराईले नाही कळत, त्या मम्मीले समजून राहिलं. त्या मम्मीचे दोन बाळंतपण झाले ना, काही काही मम्मीचे चार चार पाच पाच झाले. तुम्हाला काय आहे माणसाईले लेकरं पैदा करायची त्रास तुम्हाला आहे काय? तुम्ही तर रिकामचोट रेडीच राहता. बाबू तुम्ही तुमचा जन्म झाला, त्या मम्मीले त्रास झाला की पप्पाला त्रास रे. 9 महिने 9 दिवस कधी तू खुंबा मारस, कधी टोंग्या मारस. त्या बापाला कोणता त्रास होता? त्या बापा तर फुलुसा
तेरा तेरा कलियों की रंग तेरा देख के.
वा, काय लेकर जोरदार पैदा केले व मावशी. बरं हो गया, लेकराईच्या पाठ आहे. बाबू तो बाप त्या मायले कुठलोक म्हणते फुलोसा चेहरा तेरा, दोन लेकर होय त्यातलो. आणि तिच्या हड्ड्या झाल्या आणि चेहरा बदलला की मग नाही म्हणत तो बाप. मग म्हणते त्या मायले का तो का
तेरा तेरा. ऐका,
ऐकून घे ना, ऐकून घे ना, तुम्हाला म्हणता आलं पाहिजे.
आता म्हणू नका.
अरे का तो.
का चेहरा
तेरा
रुतने का अंदाज है, तुझे छोड़ दूंगा मैं दूसरी कर लूंगा मैं.
शादी का इरादा है, तुझे छोड़ दूंगा मैं दूसरी कर लूंगा मैं, शादी का इरादा है.
अरे फूलों का चेहरा.
तेरा तेरा
लक्षात घ्या बाबू, मी जे बोलून राहिलो हे मनोरंजन करायसाठी नाही बोलत. <clears throat> माझं जे कीर्तन आहे प्रत्येक शब्द हृदयाले लागायसाठी आहे. मी हे गाणं तुम्हाला मनोरंजना करता नाही म्हणत. माझं कीर्तन आहे आधुनिक विचाराचा सत्यपाल आहे. महाराज फाराज मी होत नाही, कोण्या बाईले माणसाले पाया लागू देत नाही, माय पाय धुवू देत नाही आणि बाईले तीर्थ पिऊ देत नाही. मला जमत नाही बाबू. मी गाडगे बाबाच्या विचाराचा आहो. जगामध्ये तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, तुकाराम महाराज, संत जगनाळे बाबा हे वेगळे महाराज आहेत वारकरी. आणि हे बाकीचे जे महाराज महाराष्ट्रात येऊन राहिले ना, महाराष्ट्रात जे महाराज येऊन राहिले आपल्याला चिवत्या बनवायले, आपल्या बायाले फसवायसाठी येऊन राहिले. आपल्या महाराष्ट्रात काय संत कमी आहेत? तेली समाजामध्ये संत जगनाळे बाबा झाले, पण आपण वाचत नाही. घरची करते देवा देवा आणि बाहेरचे ले मॅक्सी शिवा. म्हणजे स्वतःच्या बायकोले कदर ना करत आणि शेजारी वहिनी तुम्ही काहून नाही आल्या, तुम्ही आल्या असत्या तर बरं झालं असतं वहिनी. अरे कुत्र्या, स्वतःच्या बहीणवर प्रेम नाही आणि बायकोच्या बहीणवर एवढं लाळ करतो तिचा. आणि राहते राहते आणि बायकोच्या नंतर तिली उपबायको करून टाकते, उपसभापती सारखे. आपण खरं बोलतो, खोटं असेल तर सांगा. अनेक गावामध्ये अनेक घरामध्ये मावशीच दुसरी बायको केली. आता मी वरच नाही सांगत राजकारणाचं, तुम्ही वाचूनच राहिले. एक म्यान दोन तलवारा. तुमचं काही खरं नाही. तुम्ही काय एकरी उत्पन्न पाहिलं कवडीचं, कुठून एकच तर सांभाळता सांभाळता जाते, तर दुसरी कुठून सांभाळणार? तुमची गोष्ट नाही काकू, तिकडची गोष्ट आहे. म्हणून मला हे का मानता, आज शंकराची जरी महाशिवरात्री आहे पण पार्वती माता जोडील्या आहेत ना माय. म्हणून आवड तुला
बेलाच्या पानाची, तुला बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाच्या पानाची.
भाऊ, बेलाचं झाड महादेवाले का आवडलं? कोणती बाई सांगते? साडी देऊन सत्कार करतो मी त्या माझ्या बहिणीचा. बेलाचं झाड महादेवाच्या पिंडीवर तुम्ही बाया टाकताना का?
हा, बोला महिलांनी बोला, बोलत जा.
बेलाच्या झाडाचं महत्व तुम्ही महिलांनी बोला. तुम्ही बाया बोलत जा, घाबरत नको जाऊ. मग ग्रामपंचायत मध्ये काय तीर मारशीन होतो, सरपंच बायको होईन.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.